नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो मित्रांनो आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक हिरडा एक वनऔषधी आहे मित्रांनो. तर मी त्या हिरड्याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आता आलो होतो गायला पाणी घालायला. एक गाय आहे आमच्या घरी मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही ही गाय आणि एक वासरू आहे तिचं आलं हे. तर मित्रांनो तुम्हाला मी हिरड्याचं महत्त्व सांगणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडलं तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मग बघा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. बघू शकता आता मी गायला पाणी घातलं. आम्ही एकच गाय आहे आमच्याकडं, तर मग गायला पाणी घातलं आहे मित्रांनो मी आता. आणि आता इथं जवळच हिरड हिरडीचं झाड आहे मित्रांनो. आणि ते किती औषधी असते, त्याचं महत्त्व आणि कसं कोणत्या आजारावर त्याचं औषध होतं आहे मित्रांनो, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ चांगला होणार आहे मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो आता मी गायला पाणी घातलं आहे. हे बघा इथं बकेट आहे, गायला आम्ही घरा घरातच पाणी घालतो आहे मित्रांनो, म्हणजे घरचंच पाणी घालतो आहे. तर मग आता गायला पाणी घातलं आहे आणि इथंच घराजवळच हिरड्या ती आमच्या दोन चार हिरड्या ती. तर मित्रांनो हिरड्याचा उपयोग का क कोणत्या आजारावर कशा प्रकारे केला जातो ते तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत मी दाखवून देणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ मित्रांनो नक्की बघा आणि पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग चला मग व्हिडिओ बघू आपण हिरडा. आता हिरडीकडे जाऊ आपण आणि तुम्हाला मी दाखवून देतो हिरडं कसं असतं तिथे. बरेच आपल्या गावाकडच्या लोकांना माहीत असते, पण मग शहरी भागातल्या लोकांना माहीत नसते मित्रांनो. तर मग मी तुम्हाला दाखवून देण्याचा प्रयत्न करतो. तर मग चला बघायला. तर मित्रांनो आता आलो आहे आपण हिरडीकडं आणि माझ्या घरापासून एक दोनच मिनटं लागतात आमच्या घरापासून चार पाच हिरड्या आहेत मित्रांनो. तर मग आपण इथंच आलो आहे हिरडं दाखवायचे तुम्हाला मित्रांनो, त्यासाठी. तर मग तुम्ही बघू शकताय मित्रांनो हिरडं मी खुडले ते तुम्हाला दाखवण्यासाठी. तसं मी व्यवस्थित दाखवेलच तुम्हाला, पण मग हे पण बघून घ्या नाही का. तर हे बघा असे हिरडे असतात ते बाळ हिरडे. तर मित्रांनो हे पाठीमागं मोठं झाड दिसते ना, तुम्हाला मी व्यवस्थित दाखवतो मित्रांनो, बघत राहा व्हिडिओ पूर्ण बघत राहा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे एक मोठं झाड आहे हिरडीचं. हे बघा हे एक झाड आहे आणि इकडं पुढं पण आहे ते आमचे काही चार पाच झाड आहे ते मित्रांनो. आणि हे एक झाड आणि इथंच हे एक मोठं झाड आहे, भलं मोठं झाड आहे मित्रांनो. हे एक हिरडीचं झाड आहे आणि हिरडे पण भरपूर आले ते मित्रांनो. यंदा मी तुम्हाला दाखवून देतो हिरडे कसे दिसतात इथे. तर हे बघा मित्रांनो हे हिरडे अजून छोटाले आहेत मित्रांनो, लहान लहान हिरडे ते मित्रांनो. बघा तुम्ही असे भरपूर हिरडे आले ते मित्रांनो. हे बघू शकता, हे बघू शकता मित्रांनो भरपूर हिरडे आले ते.
हे बघा, या हिरडीचे पानं पण मोठमोठाले असतात मित्रांनो. हे बघा, तुम्हाला मी एक पान खोलून दाखवतो हिरडीचा. हे बघा, अशा प्रकारे पान असतं हिरडीचं मित्रांनो. हे बघा हिरडी. हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला दाखवण्यासाठी खुडून घेतले हिरडे, खुडून घेतले ते मित्रांनो. आणि मित्रांनो, औषधासाठी हे कवळे हिरडा असतात, ती म्हणजे हे बाजलेले नसतात, त्यांच्यामध्ये अशी बी तयार झालेली नसते मित्रांनो. आणि कवळेच हिरड्यांचं औषधी जास्त होते मित्रांनो. तर मित्रांनो, औषध करण्यासाठी मित्रांनो हे कवळेच हिरडे खुडले जातात ते मित्रांनो जास्त प्रमाणामध्ये. तसं निब्बार हिरडा झाला ना तो पण खोडला जातोय नंतर, पण त्याचं जास्त प्रमाणामध्ये हे छोटालेच हिरडे खोडून घेतले जातात मित्रांनो औषध बनवण्यासाठी. तर मित्रांनो, मी तुम्हाला औषधी सांगणारच आहे ते कशा प्रकारे या हिरड्याचा उपयोग होतो मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो, हे हिरडे जास्त काळ टिकण्यासाठी आहे ना, तर मित्रांनो हे हिरडे झाडावरून खुडून आणल्यानंतर असे जमिनीवर वाळवले जातात ते, मग ते कडक होतात, काळ्या कलर येतो, काळा कलर येतो त्यांना. मग नंतर त्याचा औषधी उपयोग केला जातो मित्रांनो अशा प्रकारे. आणि मित्रांनो, मी हिरड्याचे कोणकोणत्या आजारावर कशा प्रकारे उपयोग केला जातो यावर थोडी मी माहिती गोळा केली मित्रांनो. एक दहा बारा आजारांवर हिरड्याचा उपयोग कशा प्रकारे केला जातो औषध म्हणून याची मी माहिती गोळा केलेली आहे. आणि मित्रांनो, ती एका पानावरती लिहिलेली आहे. मी चार पाच वेळेस वाचली पण ती एवढी काही लक्षात नाही राहिली. तर मग मला तुम्हाला ही सांगायची होती माहिती. तर मित्रांनो, मी डायरेक्ट आता ही वाचूनच दाखवणार आहे. आणि माहिती जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पहिला जो आजार आहे सर्दी आणि खोकला. जर तुम्हाला सर्दी आणि खोकला झाला असेल तर हिरड्याचा चूर्ण उत्तम औषध ठरतो मित्रांनो. यासाठी अर्धा चमचा हिरड्याचा बारीक चूर्ण घ्या आणि त्यात अर्धा चमचा मध मिसळा. हे मिश्रण दिवसातून दोन वेळा, एकदा सकाळी आणि एकदा रात्री झोपण्यापूर्वी घ्या. हे कफ कमी करतं, श्वसन मार्ग स्वच्छ करतं आणि सर्दी कमी होण्यास मदत करतं. गरम पाण्याने गुळण्या केल्यास अजून याच्यामध्ये फायदा मिळतो मित्रांनो. आणि कब्जचा जर आजार असला मित्रांनो तर कब्ज असल्यास हिरड्याचा चूर्ण रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा हिरड्याचा चूर्ण कोमट पाण्यात मिसळून घ्या. यामुळे पचन सुधारते आणि सकाळी नैसर्गिक साफसफाई होते मित्रांनो. सतत घेतल्या पचनतंत्र बळकट होते मित्रांनो आपलं. तर मित्रांनो, तिसरा जो आजार आहे गॅस, अपचन आणि पोटदुखी यावर, तर हिरड्याचा चूर्ण, सूट आणि काळा मीठ मिसळून घेतल्यास पोटातील वायू बाहेर पडतो, अपचन थांबतं. आणि अर्धा चमचा हिरड्याचा चूर्ण, एक चिमूटभर सूट आणि थोडं काळं मीठ याचं मिश्रण जेवणानंतर कोमट पाण्याने पाण्यामध्ये घ्या. हे पचनास मदत करतं. मित्रांनो, चौथा जो आजार आहे ॲसिडिटी आणि पित्त वाढणे. पित्त वाढल्यामुळे ॲसिडिटी होत अस असल्यास हिरड्याचा चूर्ण गार पाण्यासोबत घेणे उपयुक्त ठरतो मित्रांनो. तर एक चमचा चमचा चूर्ण सकाळी उपाशीपोटी किंवा रात्री झोपण्यापूर्वी गार पाण्यासोबत घ्या. हे हे शरीरातील उष्णता कमी करतं आणि पित्त संतुलित करतं. आणि मित्रांनो, जो पाचवा जो आजार आहे तोंडाची दुर्गंधी आणि हिरड्यां हिरड्यांची समस्या. तर मित्रांनो, यासाठी हिरड्याच्या पाण्याचे पाण्याने गुळण्या केल्यास तोंडा तोंडाची जी दुर्गंधी असते ती दुर्गंधी दूर होते. आणि यासाठी एक चमचा हिरड्याचा चूर्ण एक ग्लास पाण्यात उकळा आणि थंड झाल्यावर थंड झाल्यावर त्या पाण्याने सकाळी संध्याकाळी गुळण्या करा. यामुळे तोंडातील जंतू नष्ट होतात आणि हिरड्या मजबूत होतात. आणि सहावा जो आजार आहे दातदुखी. यावर दातदुखीच्या वेळी हिरड्याचा चूर्ण थेट दातांवर घासल्यास वेदना कमी होतात. कोरड्या ब्रशवर हिरड्याचा बारीक चूर्ण घ्या आणि दिवसातून एकदा सकाळी घासावे. त्यानंतर गरम पाण्याने तोंड धुवावे. हे दातांची स्वच्छता राखते आणि कीड कमी करते. सातवा जो आजार आहे त्वचा विकार, पुरळ आणि खाज यांवर. तर मित्रांनो, हिरड्याचा चूर्ण रक्तशुद्धी करतो. तसेच एक चमचा हिरड्याचा चूर्ण सकाळी कोमट पाण्यासोबत घ्या. आतून शुद्ध शुद्धी होते आणि त्वचेवर सकारात्मक परिणाम दिसतो. तसेच चूर्ण थोडं मधात मिसळून थेट फोडांवर किंवा खाजेवर लावल्यास आराम मिळतो. आणि आठवा जो मित्रांनो आजार आहे हिरड्या मूत्रविकार आणि जलन. हिरड्याचा काढा मूत्रविका विकारावर विकारामध्ये फार उपयोगी ठरतो मित्रांनो. पाच ग्रॅम हिरड्याचा चूर्ण अर्धा लिटर पाण्यात उकळून तो काढा गाळून घ्या आणि दिवसातून एकदा सकाळी प्यावा. यामुळे मूत्र साफ होते आणि जळजळ कमी होते मित्रांनो. आणि नववा जो आजार आहे मित्रांनो डोळ्यांची जळजळ आणि थकवा. हिरड्याच्या पाण्याचे थंड शिंपडे डोळ्यांवर केल्यास डोळ्यांचा डोळ्यांना थंडावा मिळतो. यासाठी हिरड्याचा चूर्ण थोडं थोड्या पाण्यात उकळून तो गाळा आणि थंड करून डोळ्यांवर शिंपडा. डोळ्यांची जळजळ, थकवा, डोळ्यातून पाणी येणे यामध्ये फायदा होतो आणि फरक पडतो मित्रांनो. आणि दहावा जो आजार आहे थकवा आणि कमजोरी. तर मित्रांनो, शारीरिक थकवा आणि कमजोरी वाटत असल्यास अर्धा चमचा हिरड्याचा चूर्ण तुपात मिसळून सकाळी उपाशीपोटी घ्या. यामुळे शरीराला ऊर्जा मिळते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते मित्रांनो. दमा आणि श्वसन विकार, अकरावा जो आजार आहे मित्रांनो दमा आणि श्वसन विकार, यावर हिरड्याचा चूर्ण मधात मिसळून घेतल्यास श्वसन मार्ग मोकळा होतो आणि अर्धा चमचा चूर्ण तसेच अर्धा चमचा मध दिवसातून दोन वेळा गरम पाण्याने घ्या. विशेषतः थंडीमध्ये हे खूप फायदेशीर असते मित्रांनो. आणि बारावा जो आजार आहे मित्रांनो, हातपायांची जळजळ होत असते मित्रांनो. तर यावर मित्रांनो उन्हाळ्यात हातपाय जळजळ करत असल्यास एक चमचा हिरड्याचा चूर्ण थंड पाण्यासोबत घ्या. हे शरीरातील उष्णता कमी करतं आणि थंडावा देतं मित्रांनो. तेरावा जो आजार आहे जखम, फोड आणि खरूज. हिरड्याचा बारीक चूर्ण मधात मिसळून जखमेवर किंवा फोडांवर थेट लावा. यामुळे जंतू नष्ट होतात आणि सूज कमी होते आणि जखम लवकर भरते. दिवसातून दोन वेळा लावणे उपयुक्त ठरते मित्रांनो. चौदावा जो आजार आहे डायबिटीज. तर मित्रांनो यासाठी डायबिटीज असणाऱ्यांसाठी त्रिफळा चूर्ण, हिरडा, आवळा, बेहेडा उपयोगी आहे. एक चमचा त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यात रोज सकाळी उपाशी पोटी घ्या. हे रक्तातील साखर नियंत्रित करतं, मात्र डॉक्टरांचा सल्ला घ्यावा मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे मी माहिती गोळा केलेली होती. मित्रांनो तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी पुन्हा एकदा सांगतोय. आणि मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद करतोय मित्रांनो.